तर मित्र हो, कुकर खाली उतरवलं आहे, तर थोडीशी डिशमध्ये आपण भाजी ती काढून घेतली आहे. तर मीठ लागलं काय त्याच्यासाठी बघायला. तर रिव्ह्यू आपण नंतर देणारच आहोत काका वगैरे आल्यानंतर. काका गेलेत बाहेर फिरायला, तर ते आल्यानंतर आम्ही एकत्र जेवायला बसू. तर ते आल्यानंतर मग आम्ही त्यांच्या तोंडातून, मावशीच्या तोंडातून तुम्हाला मी भाजी कशी झाली ते तुम्हाला रिव्ह्यू सांगेनच. तर तात्पुरत्या अगोदर आपण टेस्ट करून बघूया मीठ वगैरे लागलं काय ते. सुप्रभात मित्र हो, नमस्कार. मी मयूर घाडी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तर मित्र हो, आज आपण आहोत गोरेगावला, तर मावशीकडे. आणि थोडंसं कसं बाजूला काम चालू आहे रूमचं, तर त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा असा आवाज येईल. तर गोरेगावला आहे. तर इकडे गोरेगावला यायचं कारण काय माहीत आहे, मावशी गेली होती गावी, तर ती आज फायनली आली आहे आणि 3-4 दिवसासाठी गेली काय कामानिमित्त. आणि कसं आलं, काकांची तब्येत बरी नसते, तर त्याच्यामुळे आपल्याला इकडे यावं लागलं. तर कोकणात गेल्यानंतर आपल्या गावी, तर कोकणातून काय ना काय आपण ही कोकणचा मेवा आपण घेऊन येत असतो. तर मित्र, आपल्या मावशीने कोकणातून ना असाच कोकण मेवा आणलेला आहे आपल्याला देवगडातून, तर तो तुम्हाला दाखवतो. तर मित्र, ही आहे कोकणची आपली ही भेट. <laughs> बघता इकडे छान असा आपला फणस. तर मंडळी, कोकण समृद्ध का असतो माहीत आहे? तर कोकणात कधी पण जावा कुठल्याही सीझनला, तर कोकणातून आपण काय ना काय कोकण मेवा हा आपण आणतच असतो. तर त्याच्यामुळे कसं माहीत आहे, उन्हाळ्याच्या सीझनला बघायला तर आंबे, काजू, फणस, करवंद ही असतातच. त्याचबरोबर पावसाळ्याच्या सीझनला चिबूड, काकडी म्हणजे तोसा, तर हे मित्र आपल्याला पावसामध्ये भेटतात. तर त्याच्यामुळे कसं मित्र, कोकण खरोखर समृद्ध आहे. तर चला सुरुवात करूया आपण आपल्या ह्या फणसाच्या भाजीला. तर मंडळी, ही गावावरून येलेली भेट तुमका दाखवते काय आहे ती.
तर बघताय फणस, तर फणस आणलेला आहे इकडे. तर मित्र, फणस बघायला गेला तर बऱ्यापैकी जून आहे. तर आपण ह्या फणसाची भाजी करणार आहोत. तर फणस जून कसा ओळखायचा मित्र माहीत आहे, एकतर त्याचा देठ असतो जो, आणि दुसरे जे हे काटे असतात ना ते काटे उलटे फिरले पाहिजे. तर जसं जर हा जर असा फणस उभा असेल आणि हे काटे जर उलटे फिरले ना तर तो जून म्हणून आपण समजायचा, जून झालेला आहे म्हणजे तयार झालेला आहे. तर आज फायनली आपण फणसाची भाजी खाणार आहोत आणि आपली फेवरेट भाजी आहे. कोकणामध्ये कुठल्या कार्यक्रमाला समारंभाला जर आवडीची भाजी असते ती म्हणजे आपल्याकडे ही फणसाची भाजी, तर आपल्याकडे जनता भाजी बोलतात. तर चला बघूया आपण कसं काय, म्हणजे पहिल्यांदा तो आधी कापावा लागणार आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे आतमध्ये कसं तो चीक असतो, म्हणजे आपल्याकडे ढीग बोलतात, तर तो कसा हाताला लागतो आणि त्याच्यामुळे कसं हाताला लागला किंवा कपड्यांना लागला तर ते कपडे वगैरे खराब होणार. तर त्याच्यामुळे कसं आपण ते थोडंसं सुरक्षितपणे आपण ते गरे काढणार आहोत. तर ते प्रोसेस तुम्हाला मी दाखवेनच. तर इकडे देठाला पण बघताय मित्र, बराचसा ना चीक आहे, म्हणजे डीग जो असतो तो सफेद सफेद तुम्हाला दिसत असेल. तर तो ही मावशी आता त्या फडक्याने ना काढून घेते आहे. आणि कसं हाताला तेल लावावं लागतं अगोदर, तर त्याच्यामुळे कसं तो जो आपला चीक डीग असतो तो हाताला लागणार नाही. तर फणस बघा बऱ्यापैकी मोठा आहे, आणखी पिशवीमध्ये थोडासा तुम्हाला छोटा वाटत होता पण बऱ्यापैकी मोठा आहे. आणि हेच तुम्हाला बघवलं होतं, तुम्हाला हे जे काटे असतात ना ते उलट फिरलेले असतात. तर हे बघा मावशीने ना हाताला तेल लावलं आहे. तर चला सुरुवात करूया. गावी कसं असतं माहिती आहे, कुरड वगैरे असते, त्याच्यामुळे कसं तो पटकन एका भेसामध्ये तो फुटला जातो. तर कोयती आहे इकडे आणि कशी खाली लादी आहे, त्याच्यामुळे सांभाळून करावं लागतं आपल्याला.
हे जरा खाली.
तर आज आपण आपल्या मावशीच्या हातची जनता भाजी खाणार आहोत. तर मित्र हो बघता आतमध्ये हा डीग किती आहे तो
साधारण झालं.
अजून झालं असतं ते. मी आधी ठेवते ना.
तर आपण काय माहीत आहे, तर ह्या एकाच जो आपण अर्धा कापला तर ह्या अर्ध्या भागाची आपण भाजी करणार आहोत, कारण आम्ही कसं 3-4 मंडळी आहोत आज घरी, त्याच्यामुळे कसं हे अर्ध्या भागाची करणार आहोत. आणि अर्धा इकडे राहिलेला आहे ना, आणि इकडे अर्धा इकडे राहिलेला आहे तो आपण नंतर करू. आणि जर बाय चान्स गुरव काकी बाजूच्या आल्या सोबतीला मदतीला, तर आपण हे दुसऱ्या फणसाची म्हणजे दुसऱ्या भागाची पण आपण हे भाजी करू. तर एवढाच आधी तात्पुरते आपण हे गरे आतमधले आहेत ते आपण काढून घेऊया. फणस आपण हा कापला आहे आणि थोडंसं कोयतीचा प्रॉब्लेम झाला, कारण कोयती लागत नव्हती, म्हणून आपण हे आता विळीच्या साहाय्याने आपण आता हे कापतोय. तर इकडे बघताय, तर मेन टास्क मित्रांनो हाच असतो, कारण तो जो डीग असतो ना तो हाताला कपड्याला लागला तर हाताला लागला तो तेल वगैरे लावून जाईल, पण कपड्याला लागला तर कसं माहिती आहे मित्रांनो, कपडे खराब होणार. तर त्याच्यामुळे कसं थोडंसं सांभाळून. तर मंडळी बऱ्यापैकी आपण हे गरे काढले आहेत आणि मित्र थोडेसे इकडे बाकी आहेत. तर इकडे कसे सोलायचे बाकी आहेत आणि हे फायनली सोलून झालेले आहेत. आणि तर या साईडला बघताय तुम्ही, हा फणसाच्याच आतमधला भाग आहे. तर दाखवतो तुम्हाला. तर हा फणसाचा हा तुम्ही दिसत हा गरे आहेत, हे हाटले आणि गरे, आणि खालचा जो हा पोर्शन असतो ना मित्रांनो हा, तर त्याची पण कोवळा असेल तर भाजी छान होते. तर गावी आपल्याकडे कुऱ्या बोलतात, फूस भाजी आपल्याकडे केली जाते. तर हे पण आपण आतमध्ये या गऱ्यांमध्ये ॲड करणार आहोत. तर मित्र हो, फणसाची भाजी खायला छान लागते, पण तेवढीच मित्रांनो मेहनतसुद्धा असते. तर एक तास झाला आम्हाला एका जागेवर बसून हे एवढं सगळं करायला. तर अर्ध्या फणसाचीच भाजी आपण केली आहे आणि एवढी झाली आहे, तरी परातभर तुम्हाला दिसते आहे. तर इकडे कुठे ना कुठे हटाळ्या दिसत आहेत, त्याचबरोबर तो फणसाचा चौघरा असतो चिकटलेला, तर ते हे बघा मगाशी बोललो ते, तर ते आहे आतमध्ये आणि हे फणसाचे गरे. तर आज अशी आपण छान अशी फणसाची भाजी करून आपण खाणार आहोत मावशीच्या हातची.
तर चला तर मित्र हो, हे आपण आता हे गरे ना छान प्रकारे आपण धुवून घेऊया अगोदर. आणि हे आपलं छोटंसं असं किचनचा ओटा आहे. आणि कसं मित्र हो माहीत आहे, मुंबईमध्ये किंवा इतर शहरामध्ये कसं खोल्या ह्या छोट्या असल्यामुळे ना थोडंसं तुम्हाला अशा वस्तू दिसतील अस्ताव्यस्त पडलेल्या. तर धुवून घेऊया आपण पहिले अगोदर. तर धुण्यासाठी आपण ह्या टोपामध्ये घेतल्या आहेत.
या भाज्या कुकरात लावली की वेळ नाही.
तर या साईडला आपण सगळी पूर्वतयारी करून घेतली आहे. तर इकडे बघताय तुम्ही कढीपत्ता आहे, त्याचबरोबर लसूण आहे इकडे. तर लसूण थोडीशी आपण ती झेजरली आहे. आणि या साईडला आला लसूण पेस्ट. आणि आपल्याला या भाजीसाठी मित्रांनो लागणार आहे इकडे मसाले आहेत. तर इकडे बघताय तुम्ही मालवणी मसाला, हळद, गरम मसाला, जिरं, राई आणि मीठ आहे. तर मंडळी या साईडला बघताय तुम्ही, तर स्वच्छ पाण्याने आपण हे जे फणसाचे गरे होते ते आपण धुवून घेतले आहेत. आणि या साईडला कुकर गॅसवर ठेवलेला आहे. आणि मित्र हो, मावशी आपली तेल ओतते आतमध्ये आहे. तर थोडंसं ते तेल तापू द्या. तर या साईडला काय टाकलं, तर मोहरी टाकली पहिले आपण तेल तापल्यानंतर, त्याच्यानंतर जिरं टाकलं आहे.
मोहरी, जिरा,
तर थोडं कसं आहे, बाहेरचा आवाज येतो आपल्याला काम चालू असल्यामुळे, तर समजून घ्या. तर मोहरी त्याचबरोबर जिरं थोडंसं तडतडतं आहे. तर ही कशी आपण मित्रांनो विदाऊट वाटपाची करणार आहोत. तर काय काय लोक वाटपाची सुद्धा करतात, तर आपण कशी साधी सोपी पद्धत असणार आपली ही फणसाची भाजीची. तर आपण आता मित्र हो ज्या लसूण ठेचून घेतल्या होत्या तर ते आता आपण आतमध्ये टाकतोय. तर मोहरीचा राईचा तडतडण्याचा आवाज तुम्हाला येत असेल. तर राई मोहरीच्या नंतर आपण हे लसूण टाकले आहेत. तर लसणाची, राईची, मोहरीची आपण आता फोडणी देतोय. आणि त्याच्यानंतर मग आपण कढीपत्ता टाकणार आहोत.
हिंग,
हां, आणि हिंग. तर कढीपत्ता आणि हिंग आपण आता त्याच्यात ॲड करूया. तर लसूण बघताय तुम्ही छानपैकी अशी लालसर झालेली आहे. आणि 2 टीस्पून आपण हा हिंग टाकला आहे.
आणि आता बघताय हे कढीपत्ता. तर फोडणीचा तुम्ही आवाज ऐकताय, त्याचबरोबर जो सुगंध असतो वा.
आल्याची पेस्ट
आणि त्याच्यानंतर आपण ॲड केली आहे आल्या लसणाची पेस्ट. हे काय टाकलं तर आपण मालवणी मसाला टाकतोय, जो भाजका मसाला असतो मित्र मालवणी.
मसाला,
आणि त्याच्यानंतर आपण हे हळद टाकतोय आणि धना पावडर ना.
हळद, धना पावडर, हे गरम मसाला.
तर मालवणी मसाला, हळद, धना पावडर आणि गरम मसाला असं सगळं आपण हे मसाले आपण ॲड केले आहेत. आणि साधी सोपी पद्धत आहे मित्रांनो, झटक्या पटक्यात होणारी ही आपली रेसिपी आहे फणसाची भाजीची. तर तुम्ही पण करू शकता. तर या साईडला बघताय तुम्ही जे आपण धुवून घेतलेले गरे ते आता आपण आतमध्ये फायनली कुकरमध्ये शिजायला टाकताय आपण. आणि थोडंसं ना कसं असतं माहिती आहे मित्रांनो, गॅसचा जो तर मित्र कसं असतं माहीत आहे, जो गॅसचा फ्लो असतो तो थोडासा तुम्ही कमी ठेवा, नाही तर कसं आहे ते भाजी आपली आहे ती थोडीशी करपूस होईल किंवा जळण्याचे चान्सेस थोडेसे जास्त असतात. तर त्याच्यामुळे कसं मंद आचेवर थोडंसं ते शिजवून घ्या. तर तुम्ही बघताय कलर बघताय कसा तो आता ॲड होतोय आतमध्ये. तर मित्र आपण या फणसाच्या भाजीसाठी आपण हा मावशीने गावावरून आणलेला हा मालवणी भाजका मसाला आपण ॲड केला आहे. तर नाव बघा इकडे, रुचिदा मालवणी भाजका मसाला. तर बघताय तुम्ही. आणि कसं हे पूर्णपणे अस्सल कोकणी चव आहे, कोकणी स्वाद आहे या मसाल्यामध्ये. तर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही नाव पण बघा आणि ऑर्डर करू शकता. तर आता तुम्हाला जो भाजका मसाला दाखवला होता रुचिदा, तर तो ॲड केला आपण आतमध्ये. आणि मेन आपण काय ॲड करतो माहीत आहे, तर आपलं ओलं खोबरं आतमध्ये ॲड करतो आहे बघा. आणि चवीनुसार आपण मीठ ऑलरेडी टाकलेलंच आहे. तर बघता इकडे खोबरं. तर मगाशी तुम्हाला सांगलं की आपण काय माहीत आहे, गोडा मसाला आपण यूज करणार नाही आहोत ह्या भाजीमध्ये. तर साधी सोप्या पद्धतीने 10 मिनिटामध्ये होणारी आपली भाजी, फक्त वेळ थोडंसं जाईल कशाला, शिजायला. तर हे सगळं आता आपण मिश्रण आहे ना ते एकजीव करूया, म्हणजे परतून घेऊया.
मसाले पहिल्यासारखे मिळत नाही लाल लाल.
थोडंसं हां, तर थोडंसं पाणी दिसतंय, तर पाणी कशासाठी, थोडीशी शिजली पाहिजे, त्याच्यात आपण हे पाणी टाकलं आहे.
चल.
तर मंडळी फायनली आपण जे मिश्रण होतं ते सगळं एकत्र करून कुकर आता आपण कुकरचं झाकण लावलं आहे शिट्टी व्हायला. तर गॅसवर आपण मंद आचेवर ठेवला आहे कुकर आहे आणि 4-5 शिट्ट्या आपण करूया. ते पूर्ण स्टफिंग आतमधलं आहे, म्हणजे जी भाजी आहे ती शिजण्यासाठी. तर मंडळी फायनली पहिली शिट्टी झालेली आहे आणि अशा 4-5 आपण शिट्ट्या करून घेऊया. तर बघताय तुम्ही, आवाज येत असेल तुम्हाला शिट्टीचा. आणि मित्र हो, भाजी आपण कुकर ठेवण्यापासून भाजी होईपर्यंत 15 मिनिटं लागतात, पण जो अगोदरचा जो प्रोसेस असतो ना मित्रांनो, म्हणजे कसा फणस फोडण्यापासून ते गरे काढण्यापर्यंत, तर त्याला वेळ जातो. तर जास्त माणसं असली तर पटापट होतं, पण दोघं तिघं जण असली तर कंपल्सरी मित्रांनो 1 तास जातो आपल्याला. तर त्याच्यामुळे मोठी मेहनत असते या गोष्टीसाठी. तर बघताय तुम्ही. आणि चला वाट बघूया आपण आता फणसाच्या भाजीची तयार होताना. आणि वाजले आहेत मित्र बघायला गेलं तर 12 सव्वा 12 होत आले आहेत आणि थोड्या वेळाने जेवणाचा टाईम पण होईल. आणि आज मित्र शनिवार असल्यामुळे कसं घरी असल्यामुळे आपण आज हा बेत केला आहे. तर मावशीकडे आणि पल्लवी, त्रिशा, जयू हे विरारला आहेत घरी तिकडे, तर त्याच्यामुळे कसं ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसत नाही आहेत. तर पल्लू मिस करेल भाजीसाठी, पण भाजी थोडीशी डब्यातनं मी घेऊन जाणार आहे विरारला संध्याकाळी. तर चला 15 मिनटं वाट बघूया आपण या भाजीची. तर मित्र हो, फायनली आपण गॅसवरून आपला हा फणसाची भाजीचा कुकर आपण खाली उतरवला आहे फायनली. तर इकडे बघताय तुम्ही गरम गरम, आणि या साईडला छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. आपण जेवताना खाणारच आहोत. तर तात्पुरती मी तर म्हणजे आता पण तुम्हाला मी कशी भाजी झाली ते तिचा रिव्ह्यू दाखवतो आणि नंतर पण आम्ही बसल्यावर म्हणजे कसं जेवायला बसू आपण. तर मित्र हो, कुकर खाली उतरवला आहे, तर थोडीशी डिशमध्ये आपण भाजी ती काढून घेतली आहे. तर मीठ लागलं काय त्याच्यासाठी बघायला. तर रिव्ह्यू आपण नंतर देणारच आहोत, काका वगैरे आल्यानंतर. काका गेलेत बाहेर फिरायला, तर ते आल्यानंतर आम्ही एकत्र जेवायला बसू. तर ते आल्यानंतर मग आम्ही त्यांच्या तोंडातून, मावशीच्या तोंडातून तुम्हाला मी भाजी कशी झाली ते तुम्हाला रिव्ह्यू सांगेनच. तर तात्पुरत्या अगोदर आपण टेस्ट करून बघूया मीठ वगैरे लागलं काय ते.
छान झाली आहे. तो आपण गावावरून मावशीने जो मालवणी मसाला आणला होता तर तो ॲड केला, त्याच्यामुळे आणखी टेस्ट चांगली लागते आहे. तर नंतर आपण थोडंसं रिव्ह्यू आपण मावशीला काकांना विचारूया कशी झाली भाजी. तर माझ्या मनानुसार तर एक नंबर झाली आहे. तर मित्रो, काका आपले फिरून इलास ना बाहेर ना तुम्ही, तर भाजी कशी झाली ते सांगा.
होय होय.
खाऊन खावा,
बरं आहे हा, मस्त.
जबरदस्त.
जबरदस्त.
आणि मावशीक विचारून बघूया कशी झाली ती.
मी अजून खाल्लेच नाही.
तर तिची तयारी चालू हा, तर दाखव.
मी खाते हा, बघते हा. खाते काय हळणी.
जरा काढली आहे.
हम्म.
चालली आहे बरी ना.
हम्म.
तर अळणी मित्रांनो कशासाठी केली आपण माहीत आहे,
जरा
बरोबर आहे.
तर काकांका म्हणजे कसं ते त्यांचे पत्ते आहे, त्याच्यामुळे आपण ती अळणी केली आहे.
मीठ नको. त्यांचा ना खार असतात तेव्हा अळणी वाटतात त्यांका.
आणि तुमका जेवणात दाखवते काय काय आता. तर इकडे तुम्ही बघताय आपलो गावचो ह्यो तांदूळाचा भात. आणि इकडे जी आपण आज रेसिपी केली तर ती फणसाची भाजी म्हणजे जनता भाजी गावी बोलतात ते का. आणि इकडे पिठी बघताय, उडदाची पिठी. आणि या साईड का भाकरी कसली आहे आपली
नाचणं मीठ.
नाचण्याची मिक्स, म्हणजे म्हणजे तांदूळ नाचणी आपण मिक्स करून ही भाकरी.
हो.
तर असा जर जेवणात मित्रांनो असतात ना, मग काय जेवची काय मजा काय वेगळीच असता. तर आता वेळ न घालवता मित्रांनो पटापट जेवूया, कारण आपल्या आता इथनं निघोचा पण हा घरी जाऊक विरार का, त्याच्यामुळे पटापट जेवूया. रिव्ह्यू तर तुमका दिलो हा, तर चला.